घरातनं पैसे चोरून शाळेत न जाता लहान विद्यार्थी गेम झोनमध्ये जातात मनसे पदाधिकाऱ्यांनी गेम झोन चालवणाऱ्याला जाब विचारला तेव्हा गेम झोन मालकानं उलट उत्तर दिलं यावर मनसैनिकांनी संताप व्यक्त केलाय आणि लहान मुलं स्कूल युनिफॉर्म मध्ये दिसले तर गेम झोन तोडून टाकणार असा इशारा मनसेच्या कार्यकर्त्यांनी दिलाय कसं आहे मी संध्याकाळी ऑफिसला बसलो होतो की एक चार पाच पालक आले आणि त्या पालकांनी मला सांगितलं की आमची मुलं गेल्या आठ दिवसापासून ह्या गेम झोनला येतात हे पालकांना माहिती नाही पालकांना सांगतो की आम्ही शाळेमध्ये गेलेलो आहे शाळेला दांडी मारतात आणि पोरं ह्या गेम झोनमध्ये खेळतात त्या पालकांच्या त्या, त्या मुलांनी एक सात आठ मुलं आहेत मम्मीच्या पर्समधून माझ्या आईच्या पर्समधून मा पाचशे रुपये आणले नंतर आईची पर्स मिळाले नाही मग वडिलांच्या खिशातून पर्स आणले पैसे आणले त्याच्यानंतर दोन्ही दोन्हीकडनं मिळाले नाही तर त्यांनी साठवलेला जो पैसा होता जो गल्ला असतो लहान मुलांचा तो फोडला आणि ह्या गेम गेमजोरमध्ये इथं दोन ते तीन हजार रुपये हरलेला आहे आम्ही आम्हाला जशी सूचना कळाली जे पालक जेव्हा आले आल्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे ह्याला आमच्या पद्धतीने आम्ही समजवलेलं आहे की शाळेच्या गणवेशावर जर विद्यार्थी आला तर त्याला इथं एंट्री देऊ नका ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग देतोय नाहीतर जर पुन्हा असा प्रकार घडला तर हे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही